मित्रांनो, आपण पाहू शकता धम्म रॅलीचे स्वागत करण्यासाठी या कालखेड गावामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिला मंडळ, बौद्ध उपासक उपासिका यांच्या स्वागतासाठी उभे आहेत. भदंते ज्ञानज्योती यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे. त्यांची धम्म रॅली जलम ते पात्रोडा या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता महिला मंडळ आतुरतेने वाट पाहत आहे त्यांची. हे बघू शकता आपण की कालखेड या गावामधल्या महिला आतुरतेने वाट पाहतात ज्ञानज्योती भदंते यांची. यांच्या स्वागतासाठी उभे राहिलेल्या महिला मंडळ. लवकरच धम्म रॅली इथं आगमन होणार आहे. चला तर आता पुढे बघूया आपण धम्म रॅली. हे बघा, 26 मे ज्ञानज्योती भदंत परमपूज्य भदंते ज्ञानज्योती यांची धम्म रॅली जलम ते पात्रोडा. हे बघा धम्म रॅली, आपण पाहू शकता धम्म रॅली. हे ज्ञानज्योती भदंते, परमपूज्य भदंते ज्ञानज्योती, हे महिला उपासक आणि छोटे भिक्खू. आपण पाहू शकता मित्रांनो, यांची पदयात्रा आहे. जलमवरून ते थेट पायदल येत आहेत पात्रोडा या गावामध्ये जाण्यासाठी. 29 मे हा कार्यक्रम सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चांगल्या प्रकारे साजरा करण्यात येत आहे. ज्ञानज्योती भदंते दरवर्षी जलम ते पात्रोडा या गावामध्ये पदयात्रा, धम्मक्रांती पदयात्रा काढतात. चला तर आता आपण बघूया पुढं. धम्म यात्रा यांचं आगमन झालेलं आहे कालखेड येथे. मित्रांनो, आपण पाहू शकता छोटे भिक्खू आणि गावकरी मंडळी. आता गावामध्ये पदयात्रा निघणार आहे, रॅली निघणार आहे. चला तर दाखवतो अजून पुढं तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहू शकता भदंते ज्ञानज्योती हे वर्षभर जंगलामध्ये असतात. चला तर बघूया अजून पुढं.
Saranang gacchami Echa sangha atitavacha Echa sangha anagata Paccuppanna cha ye sangha Aham vandami sabbadā Nathi me saranang ayyang Sangho me saranang varang Etena sacca vajjena Hotu te jaya mangalam Uttamangena vandehaṃ Sangham cha duvidham varang Sanghe.
जय सो.
देवो वसतु
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय सो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय सो. पंचशील ध्वजाचा जय सो. समता सैनिक दलाचा. चला चला चला. चला पुढे पुढे. ए, चला ना पुढे पुढे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सिंगल लाईन लावा, सिंगल लाईन.
ए, लाईन लावा लाईन महिलांनी.
चला, पाणी चालू झालं.
आपल्या झाला कुठे आहे?
इथंच आहे बाजूला.
ते आपण त्या वाढतीच्या आपल्याला तो मंडप टाकायला.
हा, हा. शाळेवर, शाळेवर पुढं आहे, पुढं. शाळेवर, शाळेवर, शाळेवर.
मित्रांनो, आपण पाहू शकता पात्रोडा फाटा. पात्रोडा या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आपण पाहू शकता भंतेंचे ज्ञानज्योती इथं आगमन झालेलं आहे आणि हे त्यांची व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा.
मित्रांनो,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.